नमस्कार, Hello Doctor या कार्यक्रमात मी डॉक्टर महेश चिटणीस सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याच्या कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे संधिवात गुडघेदुखीवरती असणारे नवीन रोबोटिक उपचार आणि विषयी चर्चा करण्यासाठी प्रख्यात रोबोटिक सांधेतज्ञ असणारे डॉक्टर रोहित लुथरा सर आपल्याच्या कार्यक्रमात सहभागी झाले. तर मी आपली सर्वप्रथम ओळख करून देतोय डॉक्टर रोहित लुथरा सरांची. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर रोहित लुथरा सरांचं व्यक्तिमत्व आता केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्रख्यात आहे. मला आवर्जून सांगावं असं वाटतं की नुकतंच त्यांनी भारतातील पहिली यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे, ते दोन्ही खुब्यांवरती म्हणजेच हिप जॉईंटवरती एकाच वेळेस. आणि मला वाटतं ह्याच अनुषंगाने त्यांची ओळख करून द्यायचं झालं तर त्यांनी अर्थातच ऑर्थोपेडिक सर्जरीचं प्रशिक्षण भारतात घेतलं, पण पुढे अमेरिका आणि जर्मनी या ठिकाणी रोबोटिक उपचारांविषयी विशेष प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्याचा उपयोग हा भारतातील खास करून रुग्णांना होण्यासाठी ते भारतात परतले आणि आज भारतामध्ये विशेष करून ते सेवा देत आहेत. पुणे या ठिकाणी आर्कस हॉस्पिटल याचे ते डायरेक्टर सुद्धा आहेत आणि त्याचप्रमाणे नोबल हॉस्पिटल या ठिकाणी ते जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीचे हेड ऑफ the department म्हणजेच विभाग प्रमुख म्हणूनही कार्यरत आहेत. आपल्याला माहितीच आहे, सांधेदुखी म्हटलं की विविध प्रकारचे आजार आपल्या डोळ्यासमोर येतात, पण गुडघेदुखी प्रामुख्याने येते. आपण बघत होतो आता स्क्रीनवरती की विविध प्रकारचे सांधे हे संधिवातात खराब होत असतात. वयोमानापरत्वे होणाऱ्या संधिवातामध्ये गुडघेदुखी प्रामुख्याने दिसते. त्याच्या खालोखाल खुब्याचा सांधा खराब होतो म्हणजेच हिप जॉईंट, आणि ह्याच्या व्यतिरिक्त अनेक सांधे खराब होतात, पण ह्याची कारणंही वेगवेगळी असू शकतात. जसं ऑस्टिओआर्थरायटिस आहे, तसंच रुमॅटॉइड आर्थरायटिस, अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस, तापानंतर उद्भवणारी सांधेदुखी किंवा सोरायसिस सारख्या आजारांतर उद्भवणारी सांधेदुखी, अशा विविध प्रकारच्या आजारांमुळे आपल्याला सांधेदुखी संधिवात जडलेला दिसतो. पण ह्या सर्वांवरती आता ठोस उपचार उपलब्ध झालेले डॉक्टर रोहित लुथरा सरांच्या मार्गदर्शनाखाली. आपण स्क्रीनवरती जे नंबर बघत आहात ते जरूर टिपून घ्या. हेल्पलाईन नंबर आहेत विशेष करून, कारण पुढील एक महिन्यासाठी सांधेदुखीच्या रुग्णांसाठी विशेष शिबिर असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सवलतीच्या दरामध्ये कन्सल्टेशन म्हणजेच या ठिकाणी तपासणी आणि त्याचप्रमाणे सल्ला आहेच उपलब्ध आणि त्याच अनुषंगाने निदान लागणाऱ्या विविध तपासण्या आणि उपचार हे सुद्धा आपल्याला उपलब्ध असणार आहे. सो पुढील एक महिना विशेष सवलत आहे. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी जरूर कॉल करा पुढील नंबरवरती. सर्व प्रकारचे सांधेदुखीचे रुग्ण यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि ह्या सर्व उपचारांचा लाभ घेऊ शकतात. फक्त त्यासाठी आपल्याला कॉल करायचा आहे पुढील नंबरवर. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघत आहात. तर पुन्हा एकदा आपण एकदा स्वागत करूया डॉक्टर रोहित लुथरा सर, कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत आपलं.
नमस्कार
आणि मला वाटतं आता नवीन नवीन प्रकारचे उपचार येत आहेत, एक वैद्यकीय क्रांती म्हणायला पाहिजे. आणि सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या माध्यमातलं आपलं अभिनंदन, कारण आपण ही पहिली यशस्वी शस्त्रक्रिया केलेली आहे की एकाच अप्रोचमध्ये आपण हिप जॉईंटवरचे दोन्ही जे सांधे आहेत याच्यावरती यशस्वी शस्त्रक्रिया केली. त्याच्याविषयी आपण नंतर जाणून घेऊया. सर्वप्रथम मला थोडंसं सांधेदुखीविषयी सांगा, आर्थरायटिसविषयी सांगा.
सर, सांधेदुखी हे एक होणारे झीज होणारे त्रास असतो. जसं आपलं वय वाढत जातो तर आपली जे गुडघ्यामधली किंवा सांध्यामध्ये जे गादी असते ते हळूहळू घासून खराब होते आणि हाडांची झीज होते आणि ते पुढे जाऊन सांधेदुखी होतात. तर याला ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणतो. तर त्याचे 4 टप्पे असतात. पहिला टप्पा म्हणजे माइल्ड आर्थरायटिस, मग मॉडरेट, मग सिव्हिअर आणि सगळ्यात शेवटी चौथ्या टप्प्याला ते सांधा पूर्ण खराब होऊन जातो आणि मग दोन्ही हाड एकमेकांवर घासतात आणि त्यांना पेशंटला खूप त्रास होतो, पायाला बाक होतो आणि चालताना, उठताना, बसताना त्रास होतो. तर प्रत्येक टप्प्याला वेगवेगळी ट्रीटमेंट आहे. जसं तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्याला आले डॉक्टरांकडे तर तुम्हाला ते योग्य ट्रीटमेंट देणार. त्यामध्ये औषधं आहे, त्यामध्ये कार्टिलेजसाठी काही कॉन्ड्रोप्रोटेक्टिव्ह एजंट्स आहे, ते गोळ्या सुरू केल्यावर आपला जे सांधा आहे तर त्या नैसर्गिक सांध्याला किंवा जे खुर्चं आहे त्याला आपण वाचू शकतो आणि झीजला थांबू शकतो. त्याच्या पुढे समजा तिसरा टप्पा झाला किंवा तुम्हाला लिगामेंटचा टेअर झाला किंवा मेनिस्कस टेअर झाला किंवा तुमचे सांध्यामध्ये खडे झाले तयार, तर त्याला आपण छोटं दुर्बीणचं ऑपरेशन करून त्याला आपण छोटं लेझर ऑपरेशनने त्याला ट्रीट करू शकतो आणि त्याला पुढे जाण्यासाठी त्यामुळे आपण थांबू शकतो. तर याला आपण आर्थ्रोस्कोपिक सर्जरी म्हणतो. तर ते केल्यावर पेशंटला त्रास कमी असतो आणि लगेच सेम डे किंवा त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पेशंट घरी जाऊ शकतो. तर आपण एक व्हिडिओ बघूया एक पेशंटचा ज्यांचा आपण दुर्बीणचं ऑपरेशन केलेलं आहे. तुम्ही लॅपटॉपवरती बघू शकता की स्क्रीनमध्ये की पेशंटचा जे ऑपरेशन केल्यानंतर पेशंट मेनिस्कसचा टेअर होता आणि ते ऑपरेशन झाल्यावर व्यवस्थित चालत आहे. हा व्हिडिओ ऑपरेशन करून 4 आठवडे झाल्यानंतर घेतलेला आहे आणि पेशंट एकदम व्यवस्थित चालू शकतो. दोन्ही पेशंटचा दुर्बिणीचं ऑपरेशन झालं, ते खाली बसू शकता, सगळं काम करू शकताय.
येस, आपण हे बघतोय की कशा रीतीने दुर्बीण लेझरच्या उपचारांमुळे आपल्याला मी म्हणेन की अतिशय चांगल्या स्वरूपाचे उपचार उपलब्ध झालेत. हे बोलतायत का काही या ठिकाणी?
हां हां.
आपण जरूर त्यांचंही मनोगत ऐकूया की काय त्यांचं सांगणं आहे ऑपरेशन झाल्यानंतर.
I'm suffering with this for the last 1 year.
अच्छा, Age कितना है?
Then I'm working as a general manager
64.
okay, क्या हुआ था?
supply chain in the Emcure Pharma.
मेरा Meniscal tear का।
So being having a lot of pharma connections. So one of my colleague in this marketing, he has suggested a lot of doctors, and but he has suggested especially to go to Dr. Luthra. So I visited on 5th of June. So he suggested me to do simple MRI scan. I have did it, and he said that there is a major ligament tear happened, kind of a type D, which is a serious matter. And he suggested me to go for the arthroscopy. And eventually, one of the greatest part what I have from Dr. Luthra is that while doing the surgery, he simply said,
Yes, आपण हे ऐकतोय की त्यांच्याकडनं की त्यांना लिगॅमेंट टेअर होतं, पण दुर्बीण उपचारांमुळे अतिशय यशस्वीरित्या ते पुन्हा एकदा चालू शकले आणि पुन्हा एकदा आयुष्य जगण्याचा आनंद ह्या सगळ्याच रुग्णांना मिळू शकलेला आहे. आपण मगाशी काही रुग्ण बघितले की कशा रीतीने आधीची त्यांची चाल होती आणि नंतरची चाल आहे ही त्यांच्यात जे जमीन आसमानाचं परिवर्तन घडलेलं आहे आपण बघितलं. आणि ह्याच्यामध्ये विविध उपचार आहेत उपलब्ध आज डॉक्टर रोहित लुथरा यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्याच्यामध्ये आपण बघत आहोत पहिले रुग्ण हे की कशा रीतीने आधीची ज्यांची चाल आहे आपण बघू शकता, अतिशय वेदनादायी अशी चाल आहे आणि उपचार घेतल्यानंतर आपण त्यांना बघू शकता की कशा रीतीने त्यांच्यामध्ये परिवर्तन घडलेलं आहे. आणि हे सर्व शक्य झालेले डॉक्टर रोहित लुथरा सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला. आणि सर, ह्या पेशंटविषयी काय सांगता येईल आपल्याला?
तर हा जे पेशंट आहे यांचा ऑपरेशन बाहेर झालेला होता. त्यांनी ऑलरेडी दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन केले होते बाहेर. ते पहिला पेशंट आपण बघितलं, त्यांचा दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन बाहेर झालेला होता आणि ऑपरेशन नंतरही त्यांचे पाय दोन्ही तुम्ही बघू शकता एकदम वाकडे पाय आहे. आणि यांचा ऑपरेशन आम्ही परत केला आहे. दोन्ही गुडघे आम्ही एकच ॲडमिशनमध्ये दोन्ही पायाचा परत रिव्हिजन नी रिप्लेसमेंट सर्जरी केली आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की पेशंट एकदम आता ऑपरेशन नंतरचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
येस
तर ते बघितल्यावर तुम्हाला दिसणार की पेशंट एकदम आता सरळ चालत आहे, व्यवस्थित झालं आणि एकदम खुश आहे. तर हा पेशंट विदेशातून आला आता आमच्याकडे, तर येमेन हा पेशंटचा व्हिडिओ आहे.
येस
तुम्ही बघू शकता पेशंट एकदम व्यवस्थित चालत आहे आणि हा व्हिडिओ ऑपरेशन करून 5व्या दिवशी घेतलेला आहे.
ओ
तर दोन्ही पायाचं ऑपरेशन, वॉकरची गरज नाही, काठीची गरज नाही आणि पेशंट एकदम व्यवस्थित चालू शकतो.
येस, आणि पाचव्या दिवशी ते चालायला लागलेत आणि सरळ चाल झालेली आहे. हे शक्य झालेलं आहे डॉक्टर रोहित लुथरा सरांच्या उपचारांमुळे. विविध प्रकारचे उपचार सर आहेत. आत्ता तुम्ही सांगितलं की पहिल्या 3 टप्प्यामध्ये आपण सर्वसाधारणपणे दुर्बीण लेझरचे उपचार आहेत किंवा इंजेक्शन आहे किंवा औषधोपचार आहेत हे आपण करतो. त्याच्या पुढे जाऊन सर जर का पायाला बाक आला असेल तर हाय टिबियल ऑस्टिओटॉमीसारखं, म्हणजे मी म्हणेन की नैसर्गिक सांधा वाचवून आपल्याला रुग्णाला आराम देता येणं शक्य आहे, हे फार महत्त्वाचं आहे. हे काय उपचार आहेत?
तुम्ही एक स्क्रीनमध्ये बघू शकता, तर HTO किंवा हाय टिबियल ऑस्टिओटॉमी हे एक रिअलाइनमेंट सर्जरी आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की जे पेशंटच्या पायाला जे बाक होतो त्याला आपण ऑपरेशन करून स्ट्रेट करू शकतो. तर नॉर्मली जेव्हा पेशंटला तिसरा टप्पा किंवा चौथा टप्पा सुरू होतो तर पेशंटच्या पायाला बाक सुरू होतो, असं पाय असं वाकडे होऊन जातात. मग त्याला तुम्ही ऑपरेशन करून सरळ करू शकता आणि ऑपरेशन केल्यानंतर हे पेशंटला जे अलाइनमेंट आहे ते परत करेक्ट होते. तर आपल्याला जसं माहिती आहे की कुठलाही तुम्ही बायोमेकॅनिक्स बघितलं तर अलाइनमेंट आणि बॅलन्स व्यवस्थित असेल तर तुमचा सांधा एकदम नॉर्मल होतो. तर हा ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटचा व्हिडिओ आहे, तो 1.5 महिन्यानंतर पेशंट बिना वॉकरचं चालतोय, पाय सरळ झाला आहे, आपण जे पायाची अलाइनमेंट करेक्ट केली आहे, पाय स्ट्रेट झाला आहे आणि पेशंटला काही त्रास नाही. तर हे ऑपरेशन शक्य आहे जर तेव्हा तुम्हाला जेव्हा तिसरा टप्पा आहे, तुम्ही तुमचा नैसर्गिक सांधा वाचू शकता आणि तुम्हाला सांधेरोपणचं ऑपरेशन टाळायचं असेल तर हा एक खूप चांगला ऑपरेशन आहे.
ओके, येस, म्हणजे जर का सांधेरोपण शस्त्रक्रिया जर का आपल्याला टाळायची असेल तर मला वाटतं एक अतिशय महत्त्वाची अशी ही उपचार पद्धती आहे ज्याच्यामध्ये आपल्याला नैसर्गिक सांधा वाचवून आपल्याला हे सर्व गुडघेदुखी त्रास आहे ह्यातनं मुक्त होणं शक्य आहे. त्यामुळे नैसर्गिक सांधा वाचवून आपण बघू शकता ही अतिशय एक वृद्ध महिला जिला एकही पाऊल कष्टाने टाकता येते किंवा चालता येत नाही आणि आपण बघू शकता त्यांचा ऑपरेशन नंतरचा व्हिडिओ की कशा रीतीने त्यांच्या चालीमध्ये एक आमूलाग्र परिवर्तन घडलंय आणि हे शक्य झालेलं आहे ह्या नवीन प्रकारच्या उपचारांमुळे. आपल्याला याविषयी अधिक मार्गदर्शन हवं असेल तर जरूर संपर्कासाठी जे स्क्रीनवरती नंबर बघत आहात हे जरूर टिपून घ्या. आपण बघू शकता त्यांची चाल संपूर्णतः बदलली आहे, कुठली वेदना त्यांच्या शरीरा किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत नाही आणि त्या दाखवता येतात आता दोन्ही गुडघे आपल्याला की संपूर्णतः सरळ झालेले गुडघे. सर, ह्याविषयी आम्हाला काय सांगता येईल?
तर ही पेशंट तुम्ही बघू शकता, आधी पाय किती खराब होते, ते साधं टॉयलेटला पण जायला रडायची, म्हणजे तिला खूप खूप दुखत होतं. आणि मग आम्ही दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन रोबोटिक पद्धतीने केलं. ते एक नवीन टेक्निक आहे. रोबोटिकने केल्यावर पेशंट खाली पण तुम्ही बघू शकता की ते खाली मांडी पण घालून बसू शकताय. तर हे शक्य आहे. ऑपरेशनपासून 1.5 महिन्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. पेशंट एकदम व्यवस्थित चालतो, ती बाहेर फिरायला पण जाऊ शकते, खाली मांडी घालून बसते आणि स्वतःहून उठते. तर ही जे पेशंट जे आधी बेडवरती झोपून होती, टॉयलेटला जायला रडायची, ते आता एकदम नॉर्मल झाली. तिला असं वाटतं की त्याचा नवीन जन्म झाला असं त्यांना वाटतंय.
येस, मला वाटतं की रोबोटिक उपचारांविषयी सगळ्याच प्रेक्षकांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे, ज्याच्याकडे आपण जाऊया.
तर एकदम खुश आहे.
आपण ही रुग्ण पण बघितली ज्यांनी रोबोटिक उपचार घेतलेत. हे सगळे उपलब्ध आहेत सर्व प्रकारचे उपचार, ज्याच्यात दुर्बीण लेझर आहे, हाय टिबियल ऑस्टिओटॉमी आहे किंवा रोबोटिकचे उपचार आहेत, खास करून जॉईंट रिप्लेसमेंटचे, हे सर्व उपलब्ध आहे डॉक्टर रोहित लुथरा सरांच्या मार्गदर्शनाखाली आर्कस हॉस्पिटल पुणे आणि त्याचप्रमाणे नोबल हॉस्पिटल पुणे या ठिकाणी. आणि मला आवर्जून सांगायचं की पुढील 1 महिन्यासाठी विशेष सवलत असणार आहे कन्सल्टेशनमध्ये, तपासण्यांमध्ये, म्हणजेच निदानामध्ये आणि त्याचप्रमाणे उपचारांमध्ये. तर त्याचा लाभ घेण्यासाठी फक्त आपल्याला कॉल करायचा आहे पुढील नंबरवर संपर्कासाठी जे आपण स्क्रीनवरती बघत आहात. सर, अर्थातच जेव्हा सर्वच उपचार थकतात तेव्हा जॉईंट रिप्लेसमेंटला पर्याय राहत नाही. तर सर्वप्रथम आम्हाला थोडंसं जॉईंट रिप्लेसमेंटविषयी सांगा. आपण जॉईंट रिप्लेसमेंट नीची एक क्लिप पण बघूया आणि त्या अनुषंगाने ही शस्त्रक्रिया कशी केली जाते आणि ह्याच्यात रोबोटिक उपचारांनी काय ॲडव्हान्टेज आले ते पण सांगा.
बरोबर. तर जेव्हा आपला सांधा चौथ्या टप्प्याला जातो किंवा सिव्हिअर ऑस्टिओआर्थरायटिस, पायाला बाक येतो, हाडावरून हाड घासायला सुरुवात होते, तेव्हा कुठलीही गोळी काम करत नाही, कुठलाही उपाय काम करत. तुम्ही होमिओपॅथी घ्या, ॲलोपॅथी घ्या, कुठलीही पॅथी करा, ते सांधा झिजल्यामुळे त्याला तुम्हाला कुठलाही उपचार काम करणार नाही. तर त्याला शेवटचा ऑप्शन म्हणजे त्याला नी रिप्लेसमेंट किंवा सांधेरोपणचं ऑपरेशन आहे. तर ह्या ऑपरेशनमध्ये आम्ही नेमकं पूर्ण सांधा बदलत नाही, आम्ही फक्त वरची जी गादी खराब झाली आहे त्याला आपण क्लीन करून काढतो आणि त्याच्यावर अशी नवीन कॅप बसवतो. तर हे कॅप बसवल्यानंतर तुमचं जे सांध्याची मुवमेंट आहे ते नॉर्मल होऊन जाते, तुमचं जे अलाइनमेंट आणि बॅलन्स आहे ते स्ट्रेट होऊन जातो, पेशंटची चालण्याची पद्धत सुधरून जाते आणि जे नॉर्मलचे हालचाल आहे, खाली बसणं, उठणं, जिनेवर खाली करणं, फिरायला जाणं सगळं शक्य होऊन जातं. तर बेसिकली पेशंटला परत नॉर्मलसारखं जगणं हे पॉसिबल होतो जेव्हा आपण ह्या ऑपरेशन करतो. तर ह्या ऑपरेशनमध्ये पण आता अत्याधुनिक उपचार आलेले आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता की रोबोटिक सर्जरी, तुम्ही आता स्क्रीनमध्ये बघता की रोबोटिक म्हणजे काय की जे तुम्ही स्क्रीन करू शकता की
येस, आपण आता स्क्रीनवरती बघत आहोत, या ठिकाणी बघू शकतो.
तर हे जे मशीन आहे हे बेसिकली असं रोबोटचे एक मशीन असते, त्याला कॅमेरा असतात आणि हे एक स्क्रीन असतो. तर त्यामध्ये आम्ही पेशंटचा हाडाचा 3D bone model तयार करतो आणि त्यानुसार पेशंटचा कुठला इम्प्लांट कसं बसवायचा आणि कुठला अलाइनमेंटला कसं त्याला कसं बॅलन्स करायचं ते सगळं आपल्याला ते तुम्ही बघू शकता की हे रोबोटची मशीनवरती लाईव्ह दिसतो. तर हे बघितल्यावर तुम्हाला दिसणार की तुमचं जे ऑपरेशन करताय, डॉक्टर ऑपरेशन करताय, चुकीचं करताय की बरोबर करताय ते पण दिसतो आणि डॉक्टरांना पण मदत होतं की बेसिकली जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, जे ॲक्युरेसी आहे की 1 डिग्री किंवा अर्धा डिग्रीचं जे ॲक्युरेसी किंवा आणि बॅलन्समध्ये अर्धा mmचं जे बॅलन्स आहे दोन्ही कंपार्टमेंटला ते इक्वल आहे का नाही ते बघायला हे रोबोट आपल्याला मदत करतो. आणि मला समजा मला चूक करायची पण असेल तर रोबोट मला चूक करू देणार नाही. तर एवढे ॲक्युरेसी असते की त्याला पेशंटला 100% रिझल्ट येणार, कारण अलाइनमेंट आणि बॅलन्स एकदम व्यवस्थित होऊन जातो आणि पेशंट 100% नॉर्मल सारखं ते सांधा होऊन जातो.
येस, आपण हे बघत आहोत की कशा रीतीने रोबोटिक उपचारांमुळे आपले एक आमूलाग्र क्रांती झाली असं म्हणायला हरकत नाही, की ज्याच्यामध्ये अचूकता आहे, त्यामुळे सांधा जास्त वेळ टिकतोय आणि त्याचे ॲडव्हान्टेजेस खूप आहेत. म्हणजे आरोग्यदायी सुरक्षित स्वरूपाचे असे उपचार आहेत ज्याच्यामध्ये वेदना कमी, रक्तस्राव कमी आणि लवकर रिकव्हरी, म्हणजे आपण लवकर कामावरती रुजवू शकता. मला वाटतं स्त्रियांमध्ये सांधेदुखीचे प्रमाण खूप आहे, त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा असा आहे विषय, मला म्हणायला हरकत नाही. त्यांच्यासाठी फार महत्त्वाचे उपचार आहेत असं म्हणायला हरकत नाही. मगाशी आपण एक व्हिडिओसुद्धा ह्या अनुषंगाने एका महिलेचा बघितला होता आणि सर्वच रुग्णांसाठी ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना हायपरटेन्शन आहे आणि पुन्हा शस्त्रक्रियेची वेळ आहे किंवा वयस्कर रुग्णांसाठी मला वाटतं अतिशय वरदान स्वरूपाचे. सर, ह्या विषयी आम्हाला पुढे जाऊन काय सांगता येईल?
तर रोबोटिक हे एक नेक्स्ट जनरेशन टेक्नॉलॉजी आहे. बेसिकली हा रोबोटिक पद्धतीने ऑपरेशन केल्यावर पेशंटला ब्लिडिंग कमी असते, ते 2 दिवसात घरी जाऊ शकता, सेम डे त्यांना चालता येतं. ऑपरेशन सकाळी होईल तर आम्ही संध्याकाळीच पेशंटला चालवतो आणि दुसऱ्या दिवशी पेशंट बिना वॉकर बिना काठीचं घरी चालून जाऊ शकतो. पेशंटला घरी पाठवण्याच्या आधी आम्ही त्यांना टॉयलेट ट्रेनिंग, टॉयलेटला कसं जायचं कसं यायचं ते आम्ही सगळं शिकवतो. त्यांना जिनेवर खाली पण आम्ही थर्ड डेला किंवा दुसऱ्या दिवशीच जिनेवर खाली कसं करायचं ते आम्ही शिकवतो. आणि ह्या ऑपरेशन केल्यामुळे तुमचा जे चिरा असतो, चिरा पण छोटा असतो ऑपरेशनचा आणि पेशंटला होणारी वेदना किंवा ब्लड लॉस पण कमी असतो आणि कॉम्प्लिकेशन रेट खूप कमी आहे नॉर्मल ऑपरेशनपेक्षा.
येस, आणि हे आपण बघत आहोत व्हिडिओज की कशा रीतीने त्यांना या ठिकाणी वेदनापासून मुक्ती मिळालेली आहे आणि हे शक्य झालेले डॉक्टर रोहित लुथरा सरांच्या मार्गदर्शनाखाली आज आर्कस हॉस्पिटल, नोबल हॉस्पिटल या दोन्ही ठिकाणी उपचार उपलब्ध आहेत. पुणे या ठिकाणी या व्यतिरिक्त पुढील 1 महिना विशेष सवलत असणार आहे तपासणीमध्ये, निदानामध्ये आणि उपचारामध्ये. तर जरूर या सांधेदुखीच्या शिबिरात आपणही सहभागी व्हा. फक्त त्यासाठी कॉल करा पुढील नंबरवरती, संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघत आहात. सर, ह्या अनुषंगाने एकच कप्पा बदलता येणं शक्य आहे का? म्हणजे UKR ही सर्जरी काय आहे तीही आपण व्हिडिओवर आता बघूया स्क्रीनवरती. तर युनि कंपार्टमेंटल जी शस्त्रक्रिया आहे ही आपल्याला कशा रीतीने करता येऊ शकते?
तर युनि कंपार्टमेंट नी रिप्लेसमेंट ही जी शस्त्रक्रिया आहे ते आपण ज्या पेशंटचा फक्त एकच कंपार्टमेंट म्हणजे एकच कप्पा खराब झालेला असतो त्यांना फक्त आम्ही एकच साईडला नवीन गादी बसवतो. तर या ऑपरेशनचा फायदा हा आहे की तुमचे चारही लिगामेंट प्रिझर्व असतात, आम्ही एक पण लिगामेंट कट करत नाही आणि नेमकं आम्ही तुमच्या सांध्याचा फक्त 25% भागच रिसर्फेस करतोय, बाकी 75% तुमचं नॉर्मल आणि नैसर्गिक राहतो. त्यामध्ये फायदा हा असतो की चारही लिगामेंट इंटॅक्ट असल्यामुळे तुम्हाला पेशंटला एकदम लवकर रिकव्हरी होते.
चिरा खूप छोटा असतो, पेशंट एका दिवसात घरी जाऊ शकतो आणि त्यांना वॉकर आणि काठीची काही गरज पडत नाही. आणि जे प्रोप्रिओसेप्शन, जे नॉर्मल आपला प्रेशर सेन्सेशन आहे गुडघ्यामधला, ते सगळं त्यांना नॉर्मल प्रिझर्व असतो आणि पेशंट नॉर्मलसारखं सगळं जीवन लगेच 1-2 आठवड्यात परत नॉर्मल होऊन जातो.
येस, आणि ह्या अनुषंगाने आपण अधिक जाणून घेऊया. पण पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी निवेदन, आपण संपर्कासाठी जे स्क्रीनवरती नंबर बघत आहात जरूर टिपून घ्या. हेल्पलाईन नंबर आहेत सांधेदुखीच्या शिबिरासाठी. त्याचप्रमाणे सर्व सांधेदुखीचे रुग्ण ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. गुडघेदुखी आहे, खुब्याचा सांधा म्हणजे हिप जॉईंट आहे किंवा या अनुषंगाने इतर कारणाने उद्भवणारी सांधेदुखी, पुढील एक महिना विशेष सवलत असणार आहे, तर जरूर कॉल करा पुढील नंबरवर. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघत आहात. सर, या अनुषंगाने येस आपल्याला पुढे जाऊन काय सांगता येईल?
एक आपण मी व्हिडिओ दाखवतो ज्या पेशंटचा आम्ही युनिक कंपार्टमेंट, एकच कंपार्टमेंट आपण चेंज केला होता, त्यांचा हा व्हिडिओ आहे.
हां, येस येस येस
ही पेशंट तुम्ही बघू शकता एकदम नॉर्मल चालू शकते, त्यांना फिरायला काही त्रास होत नाही, ते खाली मांडी घालून पण बसू शकताय आणि एकदम व्यवस्थित चालल्यामुळे त्यांचं जे जीवन आहे ते परत नॉर्मलसारखं झालं आहे.
येस येस, मला वाटतं खरोखर एक अतिशय उत्तम असा व्हिडिओ आहे.
तर तुम्ही ते बघू शकता, तुम्ही त्यांचा.
आपण बघतोय की सगळ्या हालचाली त्या करू शकतात, मांडी घालण्यापासून ते सर्व प्रकारच्या. अर्थात आपण इथून पुढे जाणार आहोत ते गुडघेदुखी ही सर्वसामान्यांना सतावतेच, पण त्याच्या खालोखाल जो सांधा दुसरा खराब होतो तो खुब्याचा हिप जॉईंट. आपण एक हिप जॉईंटची एव्ही बघूया अनुषंगाने. सर, आपलं अभिनंदन की आपण भारतातले पहिले सर्जन आहात की एकाच वेळेस दोन्ही खुब्याचे सांधे आपण एका अप्रोचमधनं बदलू शकलेला आहात, त्याबद्दल अभिनंदन आपलं. हिप जॉईंटचा आपण बघूया. सर, हा सांधा तरुण वयात खराब होतो, काय सांगता येईल?
तर हा जे सांधा हिप जॉईंट, आता स्पेशली कोरोनामुळे आमच्याकडे हे पेशंट भरपूर वाढलेले आहे, कारण भरपूर पेशंटला स्टेरॉइडचे ट्रीटमेंट दिली गेली आहे. तर त्यामुळे बेसिकली हिप जॉईंट का खराब होतं, कारण तुमच्या हिप जॉईंटचं जे सर्क्युलेशन आहे, ते ब्लड रक्तस्राव आहे ते बंद पडून जातं आणि त्याला आपण एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस किंवा AVN म्हणतो. तर AVN झाल्यामुळे तुमचं जे सांध्याचे जे गोळा आहे, ते बॉल, ते खराब होऊन जातं. त्याला ब्लड सप्लाय बंद झाल्यामुळे तिथली ते बॉल सडायला सुरुवात होतो आणि नंतर नेक्रोसिस होऊन ते खराब होऊन जातो. तर त्याचे पण 4 टप्पे असतात, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, आणि ते युजली हा प्रोग्रेसिव्ह डिझीज आहे, मग ते पुढे वाढत जाणार आणि शेवटी तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्याला आम्ही त्याला सांधेरोपणचं ऑपरेशन किंवा हिप जॉईंट रिप्लेसमेंटचं ऑपरेशन करतो. तर हा ऑपरेशनमध्ये पण आता दोन पद्धत आहे ऑपरेशन करायची. एक आहे की मागणं जायचं आणि पोस्टिरियरहून, आणि एक आहे अँटेरियर जायचं. तर आम्ही आता लेटेस्ट टेक्नॉलॉजीमध्ये अँटेरियर काय किंवा डायरेक्ट अँटेरियर अप्रोच याने ऑपरेशन केलं की पेशंटला दोन्ही खूप एका दिवशीच करू शकतो आणि रिकव्हरी खूप फास्ट आहे. तर त्या पण बद्दल आपण बोलूया.
येस, आपण नक्की ह्याविषयी जाणून घेणार आहोत. पण एक वेळ झालेली आहे विश्रांतीची आणि मला आवर्जून सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगायचं आहे की आपण संपर्कासाठी जे स्क्रीनवरती नंबर बघत आहात ते जरूर टिपून घ्या. याच्यावरती आपण आपले प्रश्न विचारू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि सांधेदुखीच्या शिबिरात सहभागी होऊ शकता. पुढील एक महिना विशेष सवलत असणार आहे उपचारांमध्ये आणि त्याचप्रमाणे तपासण्यांमध्ये सुद्धा. तर जरूर कॉल करा पुढील नंबरवर संपर्कासाठी जे स्क्रीनवरती बघत आहात. आपण ही चर्चा अशीच चालू ठेवणार आहोत एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
नमस्कार, Hello Doctor कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. डॉक्टर रोहित लुथरा सर जे रोबोटिक उपचार सांधे तज्ज्ञ आहेत, त्यांनी खास करून आपल्याला कार्यक्रमाच्या पूर्वार्धात मार्गदर्शन केलं की कशा रीतीने विविध प्रकारच्या सांधेदुखीवर आपल्याला मात करता येणं शक्य आहे. विशेष करून गुडघेदुखीसाठी दुर्बीण लेझरचे उपचार उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे गरज पडली तर हाय टिबियल ऑस्टिओटॉमीसारखे उपचार उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये नैसर्गिक सांधा वाचवून आपल्याला गुडघेदुखीवरती मात करता येणं शक्य आहे. आणि त्याचप्रमाणे रोबोटिक उपचार, ज्याच्यामुळे आता जॉईंट रिप्लेसमेंट अतिशय सहज शक्य झालेलं आहे. वेदनारहित सुरक्षित स्वरूपाचे उपचार आणि लवकर रिकव्हरी, आणि त्यामुळे विविध प्रकारचे रुग्णही आपण बघितले. अनुषंगाने सर आम्हाला अजून काही ह्या अनुषंगाने रुग्ण बघायला आवडतील, काय सांगता येईल आम्हाला?
हां, तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. ही पेशंट आता आमच्याकडे मध्य प्रदेशवरून आले होते. तुम्ही बघू शकता की स्क्रीनमध्ये की त्यांचा चालण्याची आधीची पद्धत बघा, ते कसं चालत आहे मार्केटमध्ये आणि हे ऑपरेशन नंतर कसं चालत आहे. आणि त्यांचा एक लेटेस्ट व्हिडिओ आता माझ्याकडे आला, ते घरामध्ये त्यांनी पाठवले. ती किती फरक पडतो बघा. ते हे ऑपरेशन केल्यानंतर पेशंट व्यवस्थित चालू शकतो, त्यांची चालण्याची पद्धत सुधारून जाते आणि बेसिकली त्यांना असं वाटतं की ते 20 वर्ष तरुण झाले अजून.
येस, मला वाटतं की हे आपण बघितलं आणि असे हजारो लाखो रुग्ण आहेत ज्यांनी या उपचार पद्धतीचा लाभ घेतलेला आहे. आपल्याला या उपचारांचा लाभ घ्यायचा असेल तर जरूर कॉल करा पुढील नंबरवरती. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती नंबर बघत आहात, हे हेल्पलाईन नंबर आहेत. खास करून याच्यावरती आपण फोन करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि या सर्व उपचारांचा लाभ घेऊ शकता. पुढील एक महिना विशेष सवलत असणार आहे तपासणी म्हणजेच निदानामध्ये आणि त्याचप्रमाणे उपचारांमध्ये सुद्धा. आणि विशेष करून doctor Rohit Luthra sir Arcus hospital Pune आणि त्याचप्रमाणे नोबल हॉस्पिटल पुणे या दोन्ही ठिकाणी कार्यरत आहेत. मला आवर्जून सांगायचं वाटतं की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो रुग्णांनी ह्या उपचारांचा लाभ घेतलेला आहे. तर आपल्यालाही कोणत्याही प्रकारची सांधेदुखी असो, गुडघेदुखी असो किंवा खुब्याच्या सांधाची सांधेदुखी असो, आपण जरूर कॉल करा पुढील नंबरवर. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघत आहात. सर, या अनुषंगाने आम्हाला पुढे जाऊन अजून काय सांगता येईल?
तर अजून एक हे शॉर्ट व्हिडिओ बघा. हे दोन पेशंटचं आम्ही ऑपरेशन केलेलं आहे आणि दोन्ही पेशंट 15 दिवसात जिनेवर खाली करू शकतो. तुम्ही बघा की त्यांना वॉकरची गरज नाही. हे रोबोटिक ऑपरेशनने आपण केलेलं आहे आणि ते व्यवस्थित चालत आहे, वरती जात आहे, खाली येत आहे आणि एकदम काही त्रास नाही. तर this is what is different from, म्हणजे हे कसं आहे, नॉर्मल ऑपरेशनपेक्षा हा ऑपरेशनने रिकव्हरी खूप फास्ट होते आणि पेशंटला पेन पण कमी असतो.
येस सर, आम्हाला हिप जॉईंटच्या विषयी थोडंसं जाणून घेणं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून, कारण आपण नुकतंच भारतातलं पहिलं अशा स्वरूपाचं ऑपरेशन केलेलं आहे. आपलं अभिनंदन त्यासाठी. काय सांगता येईल आम्हाला?
तर हे जे ऑपरेशन आहे त्याला आपण direct anterior total hip replacement बघतो. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की ऑपरेशन करण्यामध्ये दोन पद्धती असतात, की एक आहे की त्याला आपण अँटीरियर अप्रोच आणि एक आहे पोस्टिरियर अप्रोच. तर पोस्टिरियर अप्रोच म्हणजे जे नॉर्मली बाकी सगळे डॉक्टर पोस्टिरियर अप्रोच करतात, अँटीरियर अप्रोच आम्ही आता नवीन सुरू केलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की जे ऑपरेशनचा चिरा आहे ते खूप छोटा असतो आणि पेशंटला पेन कमी असतो. आणि तुम्ही सगळ्यात मोठी गोष्ट की पेशंटला तुम्ही सरळ झोपून ते दोन्ही पायाचं एक ऑपरेशन एकत्र करू शकतात. तर हे ऑपरेशन केल्यामुळे पेशंटला आपण ऑपरेशन करताना पेशंटचा कुठलाही स्नायू कट करत नाही आणि आपण दोन्ही स्नायूच्या मध्ये जाऊन हे ऑपरेशन करतो, त्याने रिकव्हरी खूप फास्ट होते.
येस, मला वाटतं एक मोलाचं मार्गदर्शन केलं आपल्याला डॉक्टर रोहित लुथरा सरांनी. जाता जाता प्रेक्षकांना आपण काय सांगाल?
तर मला हे सांगायचं आहे लोकांना की तुम्ही योग्य ट्रीटमेंट वेळेवर घ्या. ऑपरेशन हे शेवटचा पर्याय आहे. ऑपरेशनच्या आधी भरपूर वेगळी ट्रीटमेंट आहे आणि शेवटी समजा तुम्हाला ऑपरेशनची गरज पडली तरी आमच्याकडे खूप लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. तुम्हाला नॉर्मल जीवन जगण्यासाठी भरपूर भरपूर अत्याधुनिक उपचार आहे. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि वेळेवर ट्रीटमेंट घ्या.
येस, त्यामुळे वेळेत आपण उपचारांचा लाभ घ्या आणि ह्यासाठीच आजचाही जनजागृतीपर कार्यक्रम आहे. आपण संपर्कासाठी जे स्क्रीनवरती नंबर बघतात जरूर टिपून घ्या. ह्याच्यावरती आपण आपले प्रश्न विचारू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि सांधेदुखीच्या शिबिराचा लाभ घेऊ शकता. पुढील एक महिन्यासाठी विशेष करून तपासणीमध्ये म्हणजे निदानात आणि उपचारांमध्ये विशेष सवलत आहे पुढील एक महिन्यासाठी, तर जरूर कॉल करा पुढील नंबरवरती. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघतात. सर, आपण आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि अमूल्य मार्गदर्शन प्रश्न केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 तास.